तेरवाड गंगापुरात रस्ता काँक्रिटीकरण व भुयारी गटारीच्या कामाचा शुभारंभ. जालिंदर सांडगे यांच्यामुळे गंगापुरात विकास झाला झकास. शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील गंगापूर वॉर्ड क्रमांक 4 येथे 15व्या वित्त आयोग निधीतून रस्ता काँक्रिटीकरण, भुयारी गटारीच्या कामासाठी 10 लाखाचा निधी मंजूर झाला आणि गंगापूर विभागाचा रस्ता काँक्रिटीकरण, भुयारी गटारीच्या कामाचा शुभारंभ सरपंच सौ हर्षवर्धना भुयेकर, आघाडीचे नेते संजय अनुसे तसेच या विभागातील युवा नेते, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जालिंदर सांडगे, माजी सरपंच शशिकला वाडेकर यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. त्यामुळे गंगापूर विभागात युवा नेते, ग्रामपंचायत सदस्य जालिंदर सांडगे यांच्यामुळे विकास झाला झकास अशी चर्चा विभागात सुरू आहे. यावेळी बोलताना युवा नेते, माजी उपसरपंच जालिंदर सांडगे म्हणाले, गंगापूर विभागात वॉर्ड क्रमांक 4मध्ये विविध सोयी सुविधा उपलब्ध करून रस्ता काँक्रिटीकरण, भुयारी गटारीच्या कामासाठी पाठपुरावा करून गावातील गाव अंतर्गत मूलभूत सुविधा पुरवण्याच्या कामी 15व्या वित्त आयोग योजनेअंतर्गत विकास कामं करण्याकरिता 10 लाखाचा निधी प्राप्त झाला. त्यामुळे येथील सुरेखा नाईक घर ते सचिन कांबळे घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण, भुयारी गटार तसेच प्रशांत बोटे घर ते लक्ष्मण घावट घरापर्यंत भुयारी गटारीच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे, असं जालिंदर सांडगे यांनी सांगितलं. यावेळी माजी सरपंच लक्ष्मीबाई तराळ, सुगंधा वर्डर, ग्रामपंचायत सदस्य पौर्णिमा गोंधळी, अरुण नल्ला, फुलाबाई सासने, कोंडाबाई देवकाते, जयश्री शिंदे, सुमित्रा नाईक, राणी लोटपाल, महादेव कदम, अनिल बिर्जे, हरुण पटवेगार, अकुताई सोनारे आदींसह विभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.